भिडी प्रीमियर क्रिकेट कमिटीद्वारे आयोजित आमदार रणजित कांबळे चषक क्रिकेटचे प्रीमियरद्वारे आयोजित क्रिकेट सामन्याचे उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आले. भिडी येथे प्रथमच प्रीमियर क्रिकेटचे सामने खेळले जात असल्याने या तालुक्यातील ग्रामीण भागातील उत्कृष्ट खेळाडूला प्रीमियरमध्ये स्थान मिळावे व त्याच्या खेळण्याची पारख व्हावी या दृष्टीने सामने येथे आयोजकांनी आयोजित केले, असे उद्घाटन प्रसंगी उद्घाटन कृषी बाजार समितीचे सभापती मनोज वसू यांनी व्यक्त केले. यावेळेस प्रमुख अतिथी सरपंच सचिन बिरे, डॉक्टर सुनील देशमुख, राकेश वागना, नरू गावंडे काचोडे, निलेश लाबे, खुशाल मोहता यांची उपस्थित होती. क्रिकेट उद्घाटन समयी लाबे ब्रदर्स संघ चालक मंगेश लाबे यांचा संघ तर खुशाल मेहता ब्रदर्स संघ चालक आज प्रथम सामना खेळवला गेलाय. यामध्ये कबीर 11 संघ चालक मीर शेलत, ड्रीम 11 संघ चालक मोनू भोंगाडे, आकोली टायगर संघ चालक सचिन ठाकरे व इतर संघ चालकांनी आपले संघ नोंदविले आहे. सामने यशस्वीतेसाठी सचिन वानखेडे, विजय देवनडे, गणेश पाल, विशाल मुरार, शुभम हेडवे, गणेश चौधरी आदींनी परिश्रम घेतले. MISSION JANJAGRUTI न्यूज चॅनल करिता राजू वटाणे, भिडी.